नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांतीमध्ये ना प्रत्येकजण हळदी कुंकू घालतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय देऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मी एक ना हातगाडी आहे, तिथे आहेत ना या काकी आहेत ना सर्व छोट्या छोट्या वस्तू ना घेऊन बसतात. तर यांचा ॲड्रेस पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर यांच्याकडे आहेत ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून आपण काय देऊ शकतो ते पाहूया. तर इथे बघाल तर बघा मस्त छोटे छोटे आयटम आहेत, ते आपण आहेत ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकतो. तर आता आपण पहिले आहेत ना निरंजन पाहूयात आणि मस्त वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर पहिलं तर बघा इथे या अशा वेगवेगळ्या आहेत. ही पण बघा खूप सुंदर डिझाईन आहे, छोटीसच आहेत. त्यानंतर हा एक दिवा बघू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून छोट्या साईजमध्ये पाहिजे असेल ना तर तुम्ही ही पण देऊ शकता. म्हणजे तुमच्या बजेटमध्ये ना तुम्हाला हवे तसे तुम्ही हे निरंजन देऊ शकता. बघा 3 साईजमध्ये मी तुम्हाला निरंजन दाखवलेले आहे. तर याच्यामध्येच बघा तुम्हाला आणखीन एक निरंजन दाखवते, समईसारखी आहे. तर ही एक आहे, तर ही पण तुम्हाला 30-40 रुपयापर्यंत मिळेल. आणि जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल 12 किंवा 24 याचं ते तुम्ही इथे घेऊ शकतात. तर इथे बघा हे असे भरून ठेवलेले आहेत, इथे पण आहेत हे बघा. त्यानंतर इथे पण बघा या इथे असे लावून ठेवलेले आहेत, जसं मी तुम्हाला इथे लावले. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून छोटी साईज पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. 30-20 रुपयापासून आहेत ना हे सर्व निरंजन इथून स्टार्ट होतात. त्यानंतर इथे बघा तर तुम्हाला पितळेमध्ये पाहिजे असतील ना तर त्याच्यामध्ये पण आहे बघा. तर हे 100-150 रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये डिझाईन पण असतील. तर समईमध्ये बघा अजून एक साईज आहे, ही आहे 50 रुपयाला. तर बघा म्हणजे 2 साईज आहेत, एक छोटी आणि मोठी. आणि त्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला अजून एक दाखवते. तर बघा हे पूर्ण पॅकेटच आहेत, हे आहे 15 रुपयाला एक आहे. म्हणजे तुम्ही जास्त घेतला तर कमीसुद्धा होईल. आता मी तुम्हाला आहे ना करंडा दाखवते. तर तुम्ही करंडा म्हणून पण हळदी कुंकासाठी देऊ शकता. तर हा आहे तांब्याचा, हा पण 150-100 रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल. त्यानंतर जर तुम्हाला स्टीलचा द्यायचा असेल ना तर स्टीलचा पण देऊ शकता. बघा सेम आहे, फक्त हा आहे पितळेचं. तर पितळेचं तुम्हाला 100-200 रुपयापर्यंत मिळेल आणि हा जो आहे तो 20-30 रुपयापर्यंत मिळेल. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठी साईज पाहिजे असेल स्टीलमध्ये तर ती सुद्धा मिळणार आहे. तर यांच्याकडे ना मस्त एकदम छोट्या छोट्या वस्तू आहेत, त्या आपण हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकतात. यानंतर आपण करंडे पाहूयात. तर करंड्यांमध्ये पण आहेत ना वेगवेगळे प्रकार आहेत बघा. तर असे तुम्हाला 3 साईजमध्ये पाहिजे असेल म्हणजे कोयरी आहे आणि असे हळद कुंकू आणि तांदूळ असं ठेवू शकता. त्यानंतर इथे बघा कलश आहे, म्हणजे तुम्हाला गोलाकार आकारामध्ये द्यायचं असेल ना तर याच्यामध्ये 4 आहेत. आणि हे बघा हे मस्त कमळाच्या ह्याच्यामध्ये आहेत. तर मोठे घेतला तर 30 रुपयापासून आहेत आणि हे छोटे करंडे वगैरे घेतलात ना तर 20 रुपयापर्यंत मिळतील. आपण आहेत ना हल्ली आता मार्केटमध्ये प्लास्टिकचे करंडे आलेले आहेत. तर हे प्लास्टिकचे करंडे देण्यापेक्षा आहेत ना तुम्ही हे स्टीलचा दिलात ना तर हे कायम आपल्याकडे राहील. तर हे खूप छान आहेत आणि तुम्ही जास्त घेतलात ना तर कमीसुद्धा होईल. तर याच्यामध्ये आहेत ना बरेच प्रकार आहेत.
त्यानंतर अगरबत्ती लावायचं स्टँड सुद्धा आहे. बघा ना केवढं मोठं आहे, मस्तपैकी एकदम मोठंच्या मोठं आहे. तुम्हाला छोट्या साईजमध्ये पाहिजे असेल ना तर ते सुद्धा मिळेल आणि एकदम छोटं पाहिजे असेल ना तर ते सुद्धा मिळेल. म्हणजे तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये हळदी कुंकू घालायचं असेल ना तर छोट्या छोट्या वस्तू पण यांच्याकडे आहेत, त्या पण स्टीलच्या आहेत. वाण म्हणून आपण आहेत ना लहान मोठे डबे पण देऊ शकतो. तर याच्यामध्ये आहेत ना मी तुम्हाला वेगवेगळे डिझाईन आणि साईज दाखवते. तर बघा हा एक डब्बा आहे, त्यानंतर असा गोल आहे, हा स्क्वेअरमध्ये आहे, त्यानंतर ॲपलच्या साईजमध्ये आहे. हे डबे आहेत ना 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे, जास्त घेतला तर कमीसुद्धा होईल. तर बघा देण्यासाठी आहेत ना खूप मस्त डबे आहेत, म्हणजे डिझाईन पण खूप छान आहेत आणि मस्त आहेत एकदम. त्यानंतर आहेत ना तुम्हाला जर मोठ्या डब्यांमध्ये पाहिजे असेल तर बघा हा एक डबा आहे, हा आहे 60 रुपयाला आणि मोठ्या साईजमध्ये घेतला तर 100 रुपयाला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर असे उंच डबे पाहिजे असेल, ह्याच्यामध्ये आपण ना मसाला किंवा तूप वगैरे ठेवण्यासाठी आहेत ना हे डबे वापरतात. तुम्ही असे पण डबे आहेत ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकतात. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये आहेत ना छोट्या साईजमध्ये पाहिजे असतील एकदम तर ते पण आहेत आणि एकदम मीडियम साईज पाहिजे असेल ना तर ती पण आहे. हे तुम्हाला आहेत ना 30-40 रुपयापर्यंत मिळून जातील. तर बघा खूप मस्त आहेत. इथे आहेत ना डब्यांचे तुम्हाला आहेत ना वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर हा एक डबा बघा, तुम्ही असे एकदम मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला मिळेल. हा तुम्हाला 60-70 रुपयाला हा डब्बा आहे. तर आता आपण आहेत ना त्यांच्याकडे असलेले चमचे पाहूया. चमच्यांमध्ये पण यांच्याकडे ना वेगवेगळे बरेच प्रकार आहेत. तर हा एक बघा युनिक आहे, तर हा एक चमचा तुम्ही देऊ शकता, 40 रुपयापर्यंत मिळेल. नंतर हा जो आहे ना तो ढोशासाठी आहे, जसं आपण आमटी वगैरे घेण्यासाठी घेतो. तर बघा ना पाठीमागे आहेत ना सपाट आहेत, म्हणजे डोसा टाकल्यानंतर आपण असं फिरवण्यासाठी हे घेऊ शकतो. त्यानंतर इथे आमटीसाठी देण्यासाठी हे चमचे आहेत. तर असे आहेत ना वेगवेगळे चमचे तुम्ही आहेत ना वाण म्हणून देऊ शकता. तर तुम्हाला आहेत ना मी डिझाईन दाखवते. जर तुम्ही इथे या शॉपवरती आलात ना तर इथे काकींकडे या, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या. आणि काकी कमी करतील जास्त क्वांटिटीमध्ये घेतला तर. मी तुम्हाला प्रत्येकाची प्राईस सांगत नाहीये. तर वाण म्हणून आपण स्टीलमध्ये काय काय देऊ शकतो तर ते दाखवते. त्यानंतर इथे हे छोटे छोटे कलते आहेत. तर मोठा कलता देण्याऐवजी ना तुम्ही हे असे छोटे छोटे कलते पण देऊ शकता. मस्त आहेत एकदम. तुम्हाला मी मगाशी स्टीलचे करंडे दाखवले, आता प्लास्टिकमध्ये ना डिझायनर करंडे दाखवते. तर त्याच्यामध्ये पण येतं तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळेल. बघा बदामाच्या आकारामध्ये आहे, इथे हे शंखाच्या आकारामध्ये आहे आणि मस्त कलरफुल आहेत. तर हे जे करंडे आहेत ना 30-30 रुपयाला आहेत. तर हे बघा स्क्वेअरमध्ये आहे, मल्टी कलरमध्ये आहेत. आणि जर तुम्हाला सिंगल करंडा द्यायचा असेल ना तर तो पण तुम्ही देऊ शकता. हा आहे 25 रुपयाला. तर तुम्ही जास्त घेतला तर कमीसुद्धा होतील. तर बघा ना करंड्यामध्ये पण येतं तुम्हाला भरपूर प्रकार पाहायला मिळतील. तर आता आपण आहे ना गाळणी पाहूया. तर गाळणीमध्ये पण बघा तुम्हाला 10 रुपयापासून गाळणी आहे. तर तुम्ही सिंगल जाळीची किंवा डबल जाळीची घेताय ना तर तुम्हाला 20, 40, 50 रुपयाला मिळेल. त्यानंतर इथे तुम्हाला जर स्टीलची द्यायची असेल ना तर तुम्ही स्टीलची पण देऊ शकता. बघा ही पण खूप मस्त गाळणी आहे, ही तुम्हाला 60-70 रुपयापर्यंत मिळेल.
वाण म्हणून तुम्ही हे अगरबत्तीचं स्टँड देऊ शकतात किंवा हे तेलाचे चमचे आहेत हे पण देऊ शकतात. 30-30 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे ह्या जाळी आहेत बघा लहान मोठ्या साईजमध्ये, तर ह्या पण देऊ शकतात. आतापर्यंत मी तुम्हाला ज्या सर्व काही वस्तू दाखवलेल्या आहेत त्या आपल्या घरात आहेत ना उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत. म्हणजे हळदी कुंकू घालतोय आणि आपण लोकांना काहीतरी वाण म्हणून देतोय ना, त्याचा उपयोग झाला पाहिजे. नुसतंच हळदी कुंकू घातलं म्हणजे झालं नाही. तर काही काही जण काय करतात, प्लास्टिकच्या वस्तू वगैरे देतात, म्हणजे ते आपल्याला उपयोगाला पण नसतात. पण चला मी एक हळदी कुंकू घातले ते समाधान वाटण्यासाठी ते काहीतरी वस्तू देतात. तर तसं न करतायत ना तुम्ही छोट्याशाच वस्तू घ्या, पण त्याचा उपयोग व्हायला पाहिजे अशा वस्तू द्या. त्यानंतर इथे हे वाडगे आहेत बघा, तर ह्याच्यामध्ये आहेत ना 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर तुम्हाला आता मी डिझाईन दाखवते. तर बघा हे खूप छान आहेत एकदम. हे तुम्हाला काही वस्तू वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही ते हे घेऊ शकतात. त्यानंतर याच्यामध्ये पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतील आणि जर लहान मोठ्या सर्व साईजमध्ये आहेत हे बघा. तर असं पण तुम्ही ना हे वाण म्हणून देऊ शकता. तर वाणमध्ये तर तुम्ही डिश पण देऊ शकता. तर डिशमध्ये तर छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत आहेत. तर ही एक डिश आहे, त्याच्यामध्ये तर तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन दाखवते. तर ही एक डिश बघू शकता, तर ही एक आहे. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना तुम्हाला ह्या डिश पाहता येतील. तर बघा ना ही पण खूप मस्त आहे. तर ही तुम्हाला आहेत ना 40-50 रुपयापर्यंत मिळून जाईल. मगाशी सांगितलं जास्त घेतला तर कमीसुद्धा होतील. त्यानंतर इथे ना केळीचं पान आहे, जे आपण नैवेद्य म्हणून आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना, तर हे एक मस्तच आहे. म्हणजे जेव्हा आपले उपवास वगैरे असतो तेव्हा आपण आहेत ना हे केळीचे पान वापरू शकतो. म्हणजे ह्याचा पूर्ण यूज होणार आहे गणपतीमध्ये, परत नवरात्रीमध्ये. खूप सुंदर आहे. बोलतात ना प्लास्टिकच्या वस्तूमध्ये देवाला नैवेद्य दाखवू नये, तर तुम्ही आहे ना हे असं स्टीलचं केळीचं पान देऊ शकता. 50-60 रुपयापर्यंत याची प्राईस आहे. तर डिशमध्ये ना इथे तुम्हाला बरेच प्रकार मिळतील. तर तुम्हाला बघा मी अशाच फक्त डिश दाखवते आहे. 50-60 रुपयापासून स्टार्टिंग आहे, जास्त घेतला तर कमीसुद्धा होतील. तर यांच्याकडे ना बरेच स्टीलचं सामान आहे. जर तुम्ही इथे बघित आलात ना तर तुम्हाला इथं भरपूर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये किंवा मग वेगवेगळ्या अशा प्रकारामध्ये युनिक असे आयटम पाहायला मिळतील. तर ही डिश पण आपण देऊ शकतो. याच्यामध्ये उसळ भाजी वगैरे देण्यासाठी बघा खूप चांगली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या डिश, चमचे, करंडे, तर हे सर्व तुम्ही आहे ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. वाण म्हणून तुम्ही कंगवा पण देऊ शकता. त्याच्यामध्ये पण आहेत ना छोट्या मोठ्या लहान साईजमध्ये कंगवे आहेत, तर हे पण तुम्ही एक देऊ शकता. आणि हा पण कंगवा आहे ना खूप मस्त आहे, म्हणजे हा पण तुम्ही आहे ना वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर निरंजनमध्ये ना तुम्ही असा एक टाईप आहे, तो पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. बघा खूप छान आहे, छोटंसंच आहे. स्टीलच्या भांड्यांव्यतिरिक्त यांच्याकडे सर्व पूजेचं सामान सुद्धा मिळतं. तर बघा इथे सर्व लावलेलं आहे, इथे पण लावलेलं आहे. आणि ना ह्या गाडीवरती या काकी असतात, इथे आल्यानंतर या काकींना भेटा आणि तुम्हाला प्राईस कमी करतील, करणार ना?
आगे आगे पीछे कर.
हां, तर प्राईस कमी करतील त्यांनी सांगितलेले आहेत. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर ते प्राईससुद्धा कमी करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय द्यावे हे दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.